रामकृष्ण हरी मंडळी, मी स्वाती आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करते. आता मी व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आता मी बॅग पॅक करते, मी उद्या जाणार आहे गावाला. सकाळ सकाळी लवकर जाणार आहे, तर रात्री तर स्वयंपाक वगैरे आवरला, आल्या तर खरं डोकं दुखत होतं खूप, त्याच्यामुळे मी झोपली होती. त्याच्यानंतर उठले आणि सगळी कामं आवरली, म्हणजे पटापटा कामं केली, स्वयंपाक केला आणि नंतर व्हिडिओला सुरुवात केली. म्हणलं की एकदा बॅग पॅक कशी मी बॅग आणि गावाला किती दिवसासाठी साठी चालली आहे, किती दिवसासाठी जाणार आणि कधी येणार आणि मी किती दिवसासाठी काय काय घेऊन चालले ते मी तुमच्याशी शेअर करते. तर इकडं तुम्ही बघा, आता आता ही छोटी बॅग घेतली कारण आहे ना मी खूप थोड्या दिवसासाठी जाणार आहे. आता छोटी बॅग घेतली, आता ह्याच्यामध्ये काय काय मी घेऊन जाते बघा. आता ही जी साडी तुम्हाला दाखवली होती मी, साडी आणि ब्लाऊज जो आपण नवीन शिवून आणलेला आहे ते मी घेतलं आहे. जर मला लागलंच तर तिकडं आता काय काय आहे ते तुम्हाला गावाला गेल्यानंतरच्या व्लॉगमध्ये कळेल. तर ही ही मी साडी एक घेते. आता मी बॅग पॅक कशी करते बघा. ही साडी तर छोटीच बॅग घेऊन जाते, कारण मोठा पसारा न्यायची काही गरज नाही, जास्त दिवसासाठी नाही जाणार आहे मी. आता ही एक साडी घेतली, एक साडी घेतली आणि ही एक आहे जी डेली वेअरची साडी आहे, म्हणजे घरी घालायला होती. तिकडं पण आहेत कपडे, पण मी इकडून घेऊन जाते, तिकडचे आत्यांनी जाम ठेवलेले असतात. तर ही एक बॅग घेऊन जाते, ही एक साडी आणि त्याच्यावरती घालायला हा एक ब्लाऊज, म्हणजे दोन साड्या झाल्या. ह्या दोन साड्या झाल्या. आणि ही कान्हाचे कपडे आहेत जी इथं आहेत. जर कान्हा जर राहायचं म्हणला तिथंच राहतो, कारण त्याला उद्याची तारीख आहे जी, म्हणजे उद्या त्याला आम्ही आणणार होतो तोपर्यंतच तो तिथं राहणार होता. तर ही कान्हाचे कपडे आहेत, ही कान्हाचे कपडे जर तो राहायचं म्हणला तर तिथंच ठेवायची, नाहीतर मग सोबत परत आहे अशीच घेऊन यायची. बाकीचे कपडे त्याच्यासोबत तिथंच आहेत, त्याची बॅग तिकडे आहे. आता ही कानाचे कपडे अशी वरती ठेवते.
कारण जास्त ओझं घेऊन जायचं म्हटलं ना मला काही जमत नाही. एकटी कदाचित मी एकटी जाणार आहे, ते नाही येणार. ठरलं होतं दोघांचं जायचं, ते कामं त्यांची झाली नाही, त्याच्यामुळं कामं त्यांना खूप आहेत, त्याच्यामुळं ते काही येणार नाही. ते मला म्हणले की तू एकटीच जा म्हणून. तर मग हे झालं, पॅक केलं मी हे. आता आता ही साडी मी परवा घातली होती, तर काल धुतली आणि मी तशीच आणून ठेवली होती गडबडीमुळे, घडी घातली नव्हती. तर ती साडी मी गावाला घालून, अशा साधं सिंपल साड्या प्रवासात घालायला मला आवडतात. ड्रेस घालून नाही जाऊ शकत, गावाला जायचं त्याच्यामुळं लोकं नावं ठेवतात, म्हणून आम्ही काय मी जास्त ड्रेस घालून जातच नाही. तरी पण मी त्यांना एकदा विचारते, कारण सणासुदीचं कशाला ड्रेस घालायचा, सणासुदीचं साडीच घालून जायची म्हणून माझं जर असं म्हणणं आहे. आणि म्हणतात प्रवासामध्ये जरा सोयीस्कर ड्रेसच पडतो, पण तरी पण गावाला तर मी सकाळी पोचणार, रात्रीचं जायचं असेल तर काय नाही, पण सकाळ सकाळ लवकर गेलं तर नऊ दहा वाजेपर्यंत पोचल. तर नऊ दहा वाजेपर्यंत मी सगळे लोक असतात, त्याच्यामुळं काय ती लोकं सगळी नावं ठेवतात, त्याच्यामुळं चांगलं म्हणत नाही, म्हणून मग नाहीच, मी साडीच घालून जाणार आहे. आता इथं इकडं मी बॅग भरून एका बाजूला अशी ठेवते आणि त्याच्यावरतीही जी माझी साडी ब्लाऊज वगैरे ते इकडे ठेवून देते. आता हे मी इथं काय हातात काय नसतं, सकाळ गडबड होईल लय, म्हणून हे बघा सिंपल छान बांगड्या आहेत, म्हणजे कंडल म्हणते आम्ही, कंडल म्हणतो, तर ते घालून ठेवते आत्ताच, म्हणजे सकाळ जास्त गडबडीमध्ये लोड नाही येणार. ते लक्षात नाही राहिलं तर परत तिथं गेल्यावरती काय करणार, गावाला तर चालत नाही, ड्रेसवरती काय वाटत नाही, पण साडी घातली तर हातामध्ये काय नसलं तर चांगलं दिसणारच नाही, मला माहिती आहे, दिसतच नाही. हे चाप आहे, छान आहे चाप, माझ्या मम्मीनं आणलं होतं. बघू ती साडी घातली तर मी हे चाप लावल, घेऊन जाणार आहे. हे माझ्या मम्मीनं आणलेलं आहे चाप, म्हणजे देवाला गेली होती ती कुठंतरी, तर तिथनं घेऊन आली ती. त्याच्यासोबत सामान तर खूप आहे. हे आहेत बांगड्या ज्या खूप जुन्या आहेत, तीन चार वर्षापूर्वीच्या आहेत, पण अजून म्हणजे चांगल्या दिसतात, म्हणून मी जास्त तर साडी घातली तर ही घालते. ह्या पण आहेत एक, ह्या पण छान दिसतील असं मला वाटते त्या साडीवरती.
जास्त कलेक्शन नाही आहे मेकअपचं वगैरे, थोडंसं नॉर्मल नॉर्मल सामान आहे माझ्याकडे मेकअपचं. पण मी मेकअप करतच नाही, त्याच्यामुळं काही प्रश्नच येत नाही मेकअपच्या सामानाचा. बस एवढंच घेऊन जाणार आहे मी, मी दुसरं काही घेऊन नाही जात. ह्याने मला ह्याच बांगड्या अशा आवडतात सारख्या सारख्या घालायला, त्याच्यामुळे मी ह्याच घालून घेऊन जाणार आहे. आता ही एक छोटी पर्स आहे, ती जी मी सारखी सोबत असते माझ्या, मला ती लागतीच. आता त्याच्यामध्ये मी ही छोटी पर्स आहे, त्याच्यामध्ये मी हे म्हणजे हे जे बांगड्या आहेत ते टाकते आणि हे चाप जो घेतला आहे, बाकी काही पाऊंड्स पावडर लावते. तर अशी माझी बॅग पॅक करून झालेली आहे. दोन दिवसासाठी जाणार आहे, त्याच्यामुळे जास्त काही मोठी बॅग नाही लागत मला. दोनच साड्या घेतल्यात, त्यातल्या पण एका साडीची गरज नव्हती, पण तरी पण घेतली असावी म्हणून. जर दोनचे तीन दिवस झाले तर आपल्याकडं असावं म्हणून मी घेतलेली आहे. आणि कान्हाचे कपडे एक घेतले की कान्हा जर राहिला तर त्याला त्याचे कपडे. आणि एक छोटी बॅग घेतली, ह्याच्यामध्ये मोबाईल वगैरे ठेवता येते वरच्या वरती, कारण बॅगेतनं सारखं हात घालायचं काढायचं आणि हातात मोबाईल काय मला ठेवू वाटत नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यात मोबाईल ठेवायसाठी ही एक पर्स घेतली छोटी. माझ्याकडे दुसरी ती पाठीमागं अडकवली बघा, ती ती एक पर्स आहे काळे कलर, पण ती अशी अडकवायची वन साईड, तर ती काय मला साडीवरती आवडत नाही आव-, अडकवायला, त्याच्यामुळे मी काय ती घेणार नाही. मग तुम्ही आणि मला खूप उत्सुकता आहे, मी गावाला चालली आहे आणि मला मला खूप उत्सुकता आहे गावाला जायची, म्हणजे मी खूप एक्साइटमेंट आहे. मी आजच कामावून आल्यानंतर चार वाजता मला हे बसवून देणार होते आणि मी जाणार होते, पण ह्यांना खूप अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे हे काय आले नाहीत. त्याच्यामुळे हे मला म्हणले की मीच तुला सकाळ सकाळी लवकर बसवून देतो, तर मी म्हणलं ठीक आहे, नाही तर मी आत्तापर्यंत म्हणजे नऊ दहा वाजेपर्यंत घरी गेले असते गावाला, पण उशीर होईल म्हणून नको म्हणलं मी एकटी जायला. मग ते पण म्हणले मी सकाळ सकाळ तुला बसवून देतो. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.